जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा. तर मित्रांनो, या जिल्ह्याचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे त्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो, ताराराणी पक्ष म्हणजेच मित्रांनो माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला नेमका या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो राष्ट्रवादी पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र होते, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये हे दोघांचं विभाजन झाल्यामुळे या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहे आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असू शकतं. मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, यावेळेस महाराष्ट्रामध्ये बरंच काही घडलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बरंच काही राजकारण ढवळलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. कारण मित्रांनो, एकीकडे कोल्हापूर जिल्ह्यावर वर्चस्व असणारा काँग्रेस पक्ष यावर्षी थोडाफार संपुष्टात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर जिल्हा शहरातील निवडणुकीमध्ये सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की आता दोन अडीच महिन्यामध्ये जर होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या एक्क्याऐंशी आहे. म्हणजेच मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या एक्क्याऐंशी आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर जर एक्क्याऐंशी नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागतात ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर चाळीस प्लस नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, एक्केचाळीस नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेवर कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा आपण हे बघूया की दोन हजार सतरा साली कोल्हापूर महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस झालेल्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीस जागा या कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस बरंच काही बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, कोल्हापूर शहरामध्ये आणि कोल्हापूर ग्रामीणमध्ये काँग्रेस पक्षाचे बऱ्यापैकी वर्चस्व होतं, थोडंफार कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये आणि कोल्हापूर ग्रामीणमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला आता तरी पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येत्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे ताराराणी पक्ष. म्हणजेच मित्रांनो, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकोणीस जागा मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ताराराणी पक्षाला म्हणजेच मित्रांनो महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालं होतं. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण हे बघूया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चौदा जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी यश मिळालं होतं. पण मित्रांनो, आता या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही हे आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार गट आणि अजित पवार गट हे गट दोन्ही वेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का हे आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी यश मिळालं नव्हतं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चौदा जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पक्षासोबत आला आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, त्याच्यानंतर कोणता पक्ष होता गेल्या निवडणुकीमध्ये ते बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतरचा पुढचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला सुद्धा बऱ्यापैकी यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चार जागा मिळाल्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर दोघे वेगळे झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे वेगवेगळे झाले आहेत. पण मित्रांनो, याचा काही परिणाम हा शिवसेनेला होईल का हे सुद्धा आता आपण पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आता आपण ग्राउंड रिपोर्ट पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना दोघे एकत्र असताना चार जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना.
तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चौदा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणूक जर येत्या दोन अडीच महिन्यामध्ये झाली तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना चौदा जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो वेगळे झाल्यामुळे त्यांना सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, हे दोघे जरी वेगळे झाले असले तरी त्यांच्या जागेमध्ये काही परिणाम होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या वेळेस चौदा जागा दोघांच्या मिळून निवडून आल्या होत्या, तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा पवार काका पुतण्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला आता तरी मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं आहे आणि त्यातच मित्रांनो त्यांना कोल्हापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना आता तरी या निवडणुकीमध्ये जर चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महादेवराव महाडिक यांचा पक्ष, म्हणजेच मित्रांनो ताराराणी आघाडी पक्ष. तर मित्रांनो, ताराराणी पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना नेमकं किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महादेवराव महाडिक यांच्या पक्षाला पंधरा ते वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागेच्या आसपास जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीस ते तीस जागा भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चौदा जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये डायरेक्ट चौदा जागेवरून वीस ते तीस जागा या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाची कोल्हापूर महानगरपालिकेवर या निवडणुकीनंतर सत्ता असेल असं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला वीस ते तीस जागा मिळतील का? आणि मित्रांनो, येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला खरंच इतक्या कमी जागा मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.